नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. TET परीक्षा 2025साठी केसागर पब्लिकेशनतर्फे मोफत लेक्चर सिरीज इथं चालू आहेत. सोबतच तुम्हाला इथं नवीन नवीन अपडेटची माहिती मिळत असते. तर चॅनलवरती नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर TETचे फॉर्म भरण्याची डेट आलेली आहे. डेट काय आहे आणि आपल्याला लवकरात लवकर फॉर्म का भरून घ्यायचे आहेत याच्याबद्दल माहिती देण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तर इथं आपण ऑफिशियल महाराष्ट्र शासनाचं जे बघा निवेदन आहे ते आपण बघूया. तर निवेदन काय आहे बघा महाराष्ट्र शासनाचं, झूम करूया म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. बघा, महाराष्ट्र राज्य परिषद पुणे, महाराष्ट्र राज्य परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचं आयोजन रविवार 23/11/2025 रोजी घेण्याचं नियोजित आहे. पहिली ते पाचवी पेपर 1 आणि सहावी ते आठवी पेपर 2 यासाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक आणि शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सगळे शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना तुम्हाला महा TETच्या ऑफिशियल वेबसाईटवरती उपलब्ध आहेत. ऑनलाईन अर्ज भरणं, परीक्षा शुल्क भरणं, परीक्षेची वेळ, सगळी माहिती तुम्हाला संकेतस्थळावरती देण्यात आलेली आहे. परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची तारीख उद्यापासून आहे 15/9/2025, लक्षात घ्या. आणि 3/10 पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. पण तुम्हाला असं वाटत असेल की 3 तारखेपर्यंत डेट आहे, मी निवांत भरतो, असं करू नका. सेंटर लवकर अवेलेबल होत नाहीत, बरोबर. तुम्हाला जे सेंटर हवंय तिथल्या जर वॅकन्सी भरून गेल्या तर तुम्हाला पटकन सेंटर अवेलेबल होणार नाही. ठीक आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा आणि फटाफट तुमचे फॉर्म भरून घ्या. इथं तुम्हाला ऑनलाईन आवेदनपत्र, परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी दिलेला आहे 15/9 पासून 3/10 पर्यंत. ऑनलाईन प्रवेशपत्राची प्रिंट काढून घ्यायची आहे तुम्हाला 10/11 ते 23/11 पर्यंतच. शिक्षक पात्रता पेपर 1 रविवार दिनांक 23 10:30 ते 1 पर्यंत तुमचा पेपर असेल.
त्याच्यानंतर तुमचा पेपर दुसरा 2:30 ते 5 पर्यंत असेल. इथं बघून घ्या टाईम. ठीक आहे, ओके. मध्ये तुम्हाला थोडासा टाईम दिलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बघा, काही प्रशासकीय अडचण जर आली तर सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला वेळोवेळी यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ना, ही ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहायची आहे. Okay, clear? तर हे आहे तुमचं टाइम टेबल. आता याच्यासोबतच सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे, आपला अभ्यास. आपल्या अभ्यासासाठी केसागर पब्लिकेशनची दर्जेदार पुस्तकं इथं अवेलेबल आहेत. मानसशास्त्र असेल, TET paper 2 असेल, मराठी असेल, अंकगणित असेल, TCS PYQ असतील, जनरल नॉलेज आहे, सायन्ससाठी केसागर ऑब्जेक्टिव्ह लुसेंट जनरल सायन्स आहे. तर ही पुस्तकं तुम्ही आजच ऑर्डर करा. 4 ते 5 दिवसामध्ये पुस्तकं तुम्हाला मिळून जातात आणि याच्या बाहेर क्वेश्चन राहतच नाहीत. मानसशास्त्राला आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर अन्नदाते सरांचं पुस्तक नक्की वापरा. तर नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.